नेर शहरातील मधोमध असलेल्या जागेत भाजी गुजरी भरायची. या रिकाम्या जागेवर भाजीपाला, चहाची टपरी, हॉटेल, मसालेवाले, पानवाले व इतर व्यापारी आपापली छोटी मोठी दुकाने थाटून उदरनिर्वाह चालत असे. परंतु त्यावेळच्या नगराध्यक्षांनी व्यापाऱ्यांशी गोड बोलून त्या व्यापाऱ्यांकडून ती जागा खाली करून घेण्यात आली. जागा खाली करतेवेळी तुम्हाला तुमचा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला हीच जागा वसुली भाड्याने देण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. प्रत्येक व्यापाऱ्याने कुठलाही विचार न करता आपापली प्रतिष्ठाने उचलून ती जागा रिकामी करून देण्यात आली. आज त्या जागेवर अनेक दुकाने काढण्यात आली. भाजीपाल्यासाठी 6 ओटे तयार करण्यात आले. त्या ठिकाणाला भाजी संकुलन असे सुंदर नाव देण्यात आले. परंतु ते ओटे दैनंदिन पावतीत भाड्यानं न देता त्याचा लिलाव करून ती ओटे 8 ते 13 हजाराहून अधिक मोठ्या.
नेर शहरामध्ये आज आदरणीय माणिकरावजी ठाकरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा जो ठिय्या आंदोलन झाला, या ठिय्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता मी पोहरादेवीवरून इथे आलो. या नेर नगरपालिकेमध्ये जो एकत्रित करून जे ठेका तयार केला आणि कॉन्ट्रॅक्ट एकाच ठेकेदाराला देण्यात आलं आणि येथील स्थानिक जे कॉन्ट्रॅक्टर आहे आणि बीईचे सुशिक्षित बेकार आहे त्यांना डावलून केवळ पर्सेंटेजसाठी 20%साठी जो हा ठेका देण्यात आला तो रद्द करावा अशी आमच्या सर्व नेरकऱ्यांची मागणी आहे. आणि या मागणीला पाठिंबा देण्याकरिता आदरणीय ठाकरे साहेब आणि मी इथे आलो आणि सर्व नेर येथील जनता आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ता सुद्धा इथे आलेले आहे. जर हे रद्द झालं नाही तर आम्ही न्याय मागण्याकरिता वर सुद्धा जाऊ, रस्त्यावर सुद्धा येऊ आणि सुशिक्षित बेकारांना आणि नेरवासियांना आदरणीय ठाकरे साहेबांच्या नेतृत्वात
बांधलेल्या दुकानाचे भाडे तर गगनाला भिडेल एवढे आहे. काही दुकानदार भाडे कमी करावी यासाठी पालकमंत्र्यांना भेटले. पालकमंत्र्यांनी त्यांचे भाडे कमी करून देण्याचा आदेश नगर परिषदचे मुख्याधिकारी यांना देण्यात आला. परंतु बुड्ढी कहती है सच पण सुनता कोण है अशी गत झाली आहे. मुख्य अधिकाऱ्यांनी वारंवार पालकमंत्र्यांच्या आदेशाची पायमल्ली करत असल्याचे दिसून येते. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हा मुद्दा हेरून नगर परिषदच्या कार्यालयात ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनाच्या माध्यमातून उठवलेल्या व्यापाऱ्यांना जागा देऊन त्यांचे भाडे कमी करण्यात यावे, दुकानदारांना सहकारी भाड्यांवर नियमितपणे दुकाने देण्यात यावी, या एकाच ठेकेदाराला 5 कोटीचा देण्यात आलेला ठेका रद्द करण्यात यावा, घरकुलाच्या घराचे हप्ते त्वरित देण्यात यावे अशा विविध समस्येचे निवेदन संबंधित अधिकाऱ्याला देण्यात आले. निवेदन देतेवेळी काँग्रेसचे माजी अध्यक्ष माणिकराव ठाकरे, महंत सुनील महाराज, रविपाल गंधे, नितीन माकोडे, दिलीप माहुरे, खुशाल मिसाळ, अर्चना माहुरे, वंदना मिसळे, माया राणे, वनिता मिसळे, अशोक फुलझेरे, ज्ञानेश्वर भांडे, बंडू देशमुख, संदीप गायकवाड, सुरेश बेगमारे, वैभव भोकरे, ललित मते, अर्जुन राठोड, अजिंक्य मासाळ, श्याम चव्हाण, अमोल जयसिंगपुरे, रवींद्र काळे, नितीन कराळे, सय्यद इर्शाद व अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नेरमध्ये ज्यांना लहान लहान कामं सामान्य ठेकेदारांना त्या त्या वार्डाचे जे मिळायला पाहिजे होते, परंतु पैसे खाण्याकरता या ठिकाणच्या आमदारांनी आणि सीओंनी सगळी कामं एकत्र करून 5 कोटी रुपयाचं एकच टेंडर काढून त्यामधून पर्सेंटेज घेऊन ती कामं जे एकालाच दिल्या गेली, त्याचा विरोध करण्याकरता या ठिकाणचे जे सामान्य जनता आहेत ते या ठिकाणी एकत्रपणे आले. आणि दुसऱ्या जे दुकानं, लहान लहान दुकानं उद्योग करणारे जे आमचे बांधव होती त्यांना या ठिकाणी विस्थापित केलं आणि त्यांची रोजीरोटी त्यांनी हिरावून घेतली आणि त्यांना त्या ठिकाणी कुठेही जागा दिलेली नाहीत किंवा पक्की दुकानं दिलेली नाहीत. त्याही लोकांचा अत्यंत रोष आहे. या सगळ्या मागण्याकरता आणि जे काही नेरच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीच्या आमदारांच्या माध्यमातून होत आहेत त्याला विरोध करण्याकरता नेरची जनता एकत्र आलेली आहेत. आणि लोकशाही आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस असेल, उबाठा आमचा उद्धव ठाकरेजींचा पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांचा असेल आणि सर्व जे काही नेर शहरामधील जनतेची आघाडी आहेत, सर्व स्तरावरची सर्व समाजाची आघाडी आहेत, त्यांनी प्रचंड अशा प्रकारचा विरोध केला आहे. आणि हा भ्रष्टाचार नेर भागाचा या मतदारसंघाचा थांबला पाहिजे, ही कीड आपण संपवली पाहिजे अशा प्रकारचा आवाज सर्व लोकशाही आघाडीच्या कार्यकर्त्यांनी उचललेला आहे.
Navnath Daroi, the sting operation news, Ner.